बघू शकता बघू शकता मित्रांनो, खूपच ॲग्रेसिव्ह आहे, खूपच ॲग्रेसिव्ह, खूपच रागिष्ट.
जेवायला गेली होती.
जेवायला गेली. बघू शकता मित्रांनो, हे लहान बाळ आहे, हे जेवायला गेलो होतो मित्रांनो. आणि भारतीय नाग स्पेक्टिकल कोब्रा अत्यंत अत्यंत विषारी जातीचा साप मित्रांनो त्या ठिकाणी जाऊन बसलेला, एकदम मोठा अनर्थ टळलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण दिसला, बघितला होता का?
भाकरीच्या टोपल्याच्या खाली आहे.
बॅटरी आहे का?
बॅटरी.
कोणी बघितला? कोणी बघितला?
हिनं बघितली, पुन्हा अर्ध बघितलं आम्ही.
तू बघितला का?
हिनं हिनं बघितलं, तिनं तिनं.
तू बघितला का? कसला आहे? हसा. लक्ष ठेवलंय कोणी तुम्ही?
हा, ते अर्ध्यापासून उतरवत असतं.
आहे की दिसत नाही की? नाही इकडं तर नाही दिसत नाही की तिथं.
नाही नाही की ग. हा, कुठे गेला?
नाही ना, टोपल्यात पण आहे, बघितला.
होता हो, मी पण बघितलं.
हा, हाय हाय. हा, ए कोणी बघितला बाळा? कोणी बघितला साप? कोणी बघितला? तू बघितला का?
इकडे बा, इकडे.
इकडे. तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता एकदम लहान मुलीनं साप बघितलेला आहे आणि बघू शकता कशा ठिकाणी हा एकदम विषारी जातीचा भारतीय नाग मित्रांनो बघू शकता आपण कसा बसलेला त्याच्यामध्ये. तर बघू शकता मित्रांनो, इथं किचन आहे. हे सारोळा येथील, दाखवा इकडं, सारोळा येथील बालाजी चौगुले यांचं घर आहे. आणि घरामध्ये मित्रांनो अत्यंत विषारी, भारतातील सर्वात विषारी जातीचा साप इंडियन स्पेक्टिकल्ड कोब्रा भारतीय नाग मित्रांनो या ठिकाणी येऊन बसलेला आहे. तर मित्रांनो आपण त्याला दोनच मिनिटात बाहेर काढूया आणि असा व्हिडिओ बघून कुणी पकडण्याचा प्रयत्न करू नका. ए जरा शांत बसा.
ए,
मित्रांनो बघू शकता कसा जाऊन बसलेला आहे. हे लहान मुलाचं मित्रांनो हे पांघरण्याचं हे आहे, आपली शाल आहे नाही, हा शाल आहे मित्रांनो. त्या ठिकाणी जाऊन बघा, भारतीय नाग म्हणजे स्पॅक्टिकल्ड कोब्रा इंग्लिशमध्ये त्याला. हा मित्रांनो न्यूरोटॉक्सिन नावाचं विष असतं याच्यामध्ये. आणि मित्रांनो हा साप खूपच विषारी आहे, भारतातील विषारी जातींपैकी एक आहे. तर मित्रांनो बघू शकता थोडीशी लहान साईज आहे परंतु विषारी आहे मित्रांनो. बघू शकता इकडे इकडे इकडे. तर मित्रांनो बघू शकता कसा फणा काढत आहे. बघू शकता मित्रांनो किती रागिष्ट आहे, किती अग्रेसिव्ह आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो फुल अग्रेसिव्ह असा. जरा शांत बसायला लावा तुम्ही. बघू शकता मित्रांनो किती रागिष्ट साप आहे. आवाज आवाज बघा मित्रांनो, कोपऱ्यात इकडे इकडे इकडे. तर मित्रांनो बघू शकता कसा कोपऱ्यात जाऊन बसलेला आहे. चक्क नागराज यांच्या घरामध्ये घुसलेला आहे आणि खूपच विषारी आहे हा. आपण याला बाहेर काढूया. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं मित्रांनो, आणि तो चावल्यानंतर आपल्या मज्जासंस्थेवर परिणाम होतो आणि श्वास घ्यायला त्रास होऊन माणसाचा मृत्यू देखील होऊ शकतो. लहान लहान मुलं मित्रांनो बघू शकताय, जेवणाच्या टोपल्याखाली साप आला होता हा. अत्यंत विषारी जातीचा भारतातील स्पेक्टिकल्ड कोब्रा कसा फणा काढून बसलेला आहे बघू शकता. तर मित्रांनो हा फणा याच्यासाठी काढतो की हा आपल्याला सांगतोय की मी तुम्हाला अटॅक करणार आहे आणि तुम्हाला मी म्हणजे माझ्यापासून सावध राहा, मी चिर रागावलेला आहे, मी मी तुम्हाला चावणार आहे असा त्यांनी संकेत देतो मित्रांनो. त्यामुळे तो फणा काढलेला आहे. खूपच असा चपळ नाग आहे मित्रांनो हा. आपण त्याला बाहेर काढूया. बघू शकता मित्रांनो तो अटॅक करण्याचा प्रयत्न करणार स्टिकवर. बघू शकता बघू शकता मित्रांनो, बघा बघू शकता. त्याला काय मित्रांनो असा टच करून त्याला त्रास देण्याचा हेतू नाही आपला, परंतु तो अटॅक करणार, त्याला भीती वाटली. बघू शकता आपण सापांना विनाकारण मारतो मित्रांनो, हा साप विनाकारण चावणार नाही. बघू शकता आपण त्याला टच केल्यानंतर तो चावण्याचा प्रयत्न करणार. बघू शकता बघा, त्याला टच झालं तरच तो चावण्याचा प्रयत्न करणार अथवा करणार नाही. खूपच ॲग्रेसिव्ह असा भारतीय नाग आहे मित्रांनो हा. त्याला आपण बाहेर काढूया आणि त्याला पिशवीमध्ये पॅक करून पर्यावरणामध्ये रिलीज करूया मित्रांनो. बघू शकता बघू शकता मित्रांनो खूपच ॲग्रेसिव्ह आहे, खूपच ॲग्रेसिव्ह, खूपच रागिष्ट नागोबा खूपच रागिष्ट आहे, खूपच नागोबा रागिष्ट आहे. तुम्ही घ्या.
बघू शकता तुम्ही, आता बघितलंच असेल किती हा नागराज रागिष्ट आहे. तर बघू शकता मित्रांनो, चिमुकल्या मुलीनं हा साप बघितला होता. तर मित्रांनो बघू शकता त्या लहान मुलीनं हा साप बघितलेला आहे. विषारी साप आहे आणि किती अग्रेसिव्ह आहे, फुल रागिष्ट आहे मित्रांनो साप हा. हा विषारी साप आहे, ह्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतंय. ही जर साप चावला असा किंवा कुठलाही साप चावू द्या, पहिले सरकारी दवाखान्यात जायचं. दुसरीकडे कुठेही उतारा वगैरे घ्यायला तुमच्या गावात जाते, तुम्ही उतारा वगैरे घ्यायला जायचं नाही, डायरेक्ट सरकारी दवाखान्यात जायचं. हा विषारी साप आहे. बघा कसा फणा करते बघा, किती रागिष्ट आहे बघा. तर मित्रांनो व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की हा पर्यावरणाचा हिस्सा आहे, हा वाचला पाहिजे मित्रांनो. आणि असा व्हिडिओ बघून कोणीही पकडण्याचा प्रयत्न करू नका. बघू शकता लहान जरी असला तरी किती रागिष्ट आहे, याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं आणि खूप रागिष्ट आहे मित्रांनो. तर मित्रांनो असं पकडून किंवा ह्याला असा फणा काढायला लावून आपला त्रास देण्याचा हेतू नाही, परंतु यांना ह्या सर्वांना सापाची माहिती झाली पाहिजे. असा जर फणा काढला तर साप विषारी म्हणून समजायचं बरं का. हा असा जर फणा काढत असेल साप, असा फुसकाऱ्या देत असेल, कारण हा दोनच फुसकाऱ्या साप देतात आपलं घोणस आणि ही कोबरा. हा तर असा फणा काढला तर समजायचं की साप विषारी आहे. तुम्ही आता इरोळा वगैरे वाटला असेल तुम्हाला गेल्यावर इथं घरात. हा तर बघू शकता मित्रांनो, राहत्या घरात किचनच्या खाली आणि तो जेवणाच्या टोपल्याखाली मित्रांनो हा साप जाऊन बसला होता. लहान मुलाला चावला असता मित्रांनो साप. बघू शकता किती मोठा अनर्थ टळलेला आहे. डबा देता काय?
मध्ये रानानं बघितलंय.
आमच्या घरी साप
ए आप्पा, कामाची आजी बघ.
हम्म? हा काय म्हणता?
तेव्हा मध्ये नाताना बघितलंय.
हा हा ये बाळा, कुणी बघितलं साप? या या बाहेर, काय करत ना, मी पकडला. या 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 मी पकडला या.
मोठा नाही डबा.
असू दे असू दे, बाद झाला बाद झाला. तर मित्रांनो आपण न त्रास देता व्यवस्थित असं ह्याला पॅक करूया आणि पर्यावरणामध्ये रिलीज करूया मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की सापांविषयी समाजामध्ये जनजागृती झाली पाहिजे. तर बघू शकता मित्रांनो, आपण असा अलगद असायला पॅक केलेला आहे डब्यात. तर बघू शकता, तर या लहान लेकरांनी मित्रांनो साप बघितलेला आहे.
व्हिडिओ करते, फोटो करते.
जेवायला चालली होती का तू?
ही जेवायला गेली होती.
जेवायला गेली. बघू शकता मित्रांनो, हे लहान बाळ आहे, हे जेवायला गेलो होतो मित्रांनो.
भाकर द्यायला गेलती.
आणि भारतीय नाग स्पेक्टिकल कोब्रा अत्यंत अत्यंत विषारी जातीचा साप मित्रांनो त्या ठिकाणी जाऊन बसलेला, एकदम मोठा अनर्थ टळलेला आहे.
त्याने लहान पोट तिसरा मुंडा.
आणि साप बघितला की पहिल्यांदा आईला पप्पाला सांगायचं बरं का, सापाच्या जवळ जायचं नाही, सापाच्या जवळ जायचं ना बरं का, कसला बी साप असू द्या जवळ जायचं नाही. घाबरू नका, घाबरू नका, मी पकडलाय.
ए, नाही, नाही. काय होत नसतंय, झालं ते.
त्याला अंडा.
फार फार गड्डीला गवताला पाता गवता.
तर मित्रांनो, आपण ह्याला पॅक केलेला आहे आणि हवा जाण्यासाठी एक छिद्र केलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपण ह्याला पर्यावरणामध्ये रिलीज करणार आहेत. धन्यवाद. तर मित्रांनो, आत्ताच आपण सारोळा या ठिकाणी साप पकडलेला किचनमध्ये, त्याला आपण रिलीज करण्यासाठी आलोय. मित्रांनो, हा पर्यावरणामध्ये रिलीज झालाय. बघू शकता या ठिकाणी खूप अशी झाडे आहे, तिकडे दाखवा, खूप असं दाट जंगल आहे मित्रांनो, मानवी वस्तीपासून खूपच दूर आहे. आपण त्याला रिलीज केलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की साप वाचला पाहिजे, सापांविषयी जनजागृती झाली पाहिजे. असा व्हिडिओ बघून कोणी पकडण्याचा प्रयत्न करू नका, ते एक एक्सपर्ट सर्पमित्राचं काम आहे. धन्यवाद.